17 जुलै वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे सर्वात मोठी 24 एकादशीपेक्षा सर्वात मोठी म्हटली गेलेली आहे ती म्हणजे एकादशी. ही एकादशी अत्यंत शुभ आणि पवित्र म्हटली गेलेली आहे. सर्व 33 कोटी देवतांचे तेज एकटवलेले असतात, म्हणून या दिवशी व्रत केल्याने 24 एकादशीचे पुण्यफळ प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी सर्व भाविक स्त्रिया असेल, मुले असेल, घरातील सर्व व्यक्ती या दिवशी एकादशीचं व्रत करत असतात. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये एकादशीला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे, अत्यंत अत्यंत श्रेष्ठसुद्धा म्हटले गेलेले आहे. या दिवशी सर्व सृष्टीचे पालन करता श्रीहरी विष्णू यांची विधिवत पूजाही केली जाते, त्याचबरोबर माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी दानधर्म केले जाते. दानधर्म केल्याने अक्षय पुण्य प्राप्त आपल्याला मिळत असते. जे पूर्वज आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात व आपला कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होत असतो. एकादशीपासून तर कार्तिकी एकादशी म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत श्रीहरी विष्णू योगनिद्रेत जात असतात, म्हणून झोपलेले असतात. म्हणून श्रीहरी विष्णू श्री सागरात शयन करत असतात, म्हणून याला चातुर्मास असं म्हटलं जाते. 4 महिन्यात श्रीहरी विष्णूची जी सेवा उपासना तुमच्याकडे शक्य होईल तर ती करावी, कारण याचं 3 पट फळ आपल्याला प्राप्त होत असते. या 4 महिन्यामध्ये भरपूर सेवा उपासना केली जाणार आहे, म्हणून या अत्यंत शुभ दिवशी एकादशी निमित्त, आषाढी मोठी एकादशी निमित्त आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत. तर ब्रह्ममुहूर्तापासून तर संध्याकाळपर्यंत कोणते उपाय करायचे आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सर्वात प्रथम आपलं उंबरवट्याचं पूजन करून घ्यायचं आहे, हळदीचं लेपन लावायचं आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर रांगोळी काढायची आहे दोन्ही साईडला. त्यानंतर तुळशीला कच्चे दूध अर्पण करायचे आहेत. तुळशी माताला कच्चे दूध अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र म्हणायचा आहे. आणि या दिवशी तुम्हाला विधिवत श्रीकृष्ण बाळ आहेत त्यांची अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचे आहे आणि अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा दिवा कणकेचा लावायचा आहे आणि त्याखाली मीठ ठेवायचं आहे. मिठावर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर आणि त्यानंतर कणकेचा दिवा तयार करून आपल्याला मिठाच्या प्लेटमध्ये दिवा लावायचा आहे. त्यानंतर उंबरवट्यावर जो फ्रंटचा दरवाजा आहे तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. हळदीच्या साहाय्याने काढू शकता किंवा कुंकवाच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. आणि त्यानंतर पहा, तुम्हाला श्री विष्णुदेवाय नमः हा मंत्र 108 वेळा पठण करायचा आहे, म्हणायचा आहे, म्हणजे जपमाळ करायचा आहे. त्यानंतर कुलदेव आहे त्यांचे 108 म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. श्री महालक्ष्मी देवे नमः यांचा एक जपमाळ करायचा आहे, ज्यामुळे आपले जे 33 कोटी देव आहेत त्यांचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपली कुलदेवताची सेवा केल्याने आपल्या घरामध्ये प्रखर पितृदोष असेल, नकारात्मकता असेल ती दूर होऊन आपल्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. त्यामुळे आपल्याला हा सर्वात प्रथम उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी माताला कच्चे दूध अर्पण करायचे आहे.
आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची सेवा या दिवशी करायची आहे. माता लक्ष्मीला तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जिथे शिवशंकर यांची मूर्ती आहे, पिंड आहे, तर पिंडीजवळ आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये काळी तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर शिवलिंगावर काळी तीळ अर्पण करायचे आहेत. अशा पद्धतीने श्री शिवाय नमस्तुभ्यम असा मंत्र म्हणत बेलपत्र अर्पण करायचं आहे. उत्तर दिशेला उभे राहून अर्पण करायचं आहे बेलपत्र. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला पूजाविधी झाल्यानंतर सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे, ज्यामुळे आपल्याला चंद्रभागेमध्ये स्नान केल्याचे पवित्र असे पुण्यफळ आपल्याला मिळत असते. तर पहा, सकाळी आपल्याला गंगाजल टाकायचं आहे, सर्वात महत्त्वाची वस्तू आहे. त्याचबरोबर हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकायचं आहे, कापूर टाकायचा आहे, खडीमीठ टाकायचे आहे आणि काळे तीळ आहे ते उकळत्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि याने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला आंघोळही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू यांचे विष्णू सहस्त्रनाम याचे 3 वेळा पठण करायचे आहे. आणि त्यानंतर माळजप श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची एक एक जपमाळ करायची आहे. अशा पद्धतीने उद्या सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत हा एक उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील अडथळे, संकट, विघ्न दूर होतात आणि घराची मुलाची जी प्रगती आहे ती भरभरून होत असते. कारण आईने आपल्या मुलांसाठी अत्यंत शुभ दिवस आहे, म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. त्यांच्या शिक्षणामध्ये नक्कीच प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ.